Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
कारंजा लाड येथे न्यायालयीन इमारतीचे उद्घाटन, मुंबई येथून उच्च न्यायालयातून न्यायाधीश कार्यक्रमात उपस्थित. कारंजा तालुक्यात होणार जिल्हा सत्र न्यायालय, पक्षकारांचा वेळ आणि वाचणार पैसा. प्रलंबित खटले निकाली काढण्यासाठी तत्पर असणे आवश्यक, न्यायमूर्ती नितीन सांबरे. कारंजा येथील दिवाणी व फौजदारी न्यायालय नूतन इमारतीचा थाटात शिलान्यास. कारंजा लोकशाहीचा आधारस्तंभ असणाऱ्या न्यायिक व्यवस्थेच्या बळकटीकरणासाठी पक्षकारशीलांना योग्य सुविधा उपलब्ध व्हावी व योग्य वेळेत न्यायदान व्हावे हा उद्देश सफल होण्यासाठी आपल्या दायित्वाचा विचार सुद्धा वकील न्यायाधीश या नात्याने व्हायला हवा. न्यायालयातील जुन्या व प्रलंबित खटल्यांची संख्या पाहता तो काळा ठपका कसा दूर करता येईल दृष्टीने विचार करणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाचे न्यायमूर्ती माननीय नितीन सांबरे यांनी केले. कारंजा येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयाच्या नूतन इमारतीचा कोनशिला समारंभ न्यायमूर्ती सांबरे यांच्या हस्ते दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी पार पडला. या प्रसंगी ते बोलत होते. या समारंभाला मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाचे न्यायमूर्ती तथा वाशिम जिल्हा पालक न्यायमूर्ती गोविंद सानप, महाराष्ट्र ॲडव्होकेट गोवा बार कौन्सिलचे सदस्यद्वय ॲडव्होकेट आशिष देशमुख, ॲडव्होकेट मोतीसिंग मोहता, कारंजा दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर तथा न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी कारंजा पी डी देवरे तसेच कारंजा तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश पाटील कानकिरड यांची मंचावर प्रमुख उपस्थिती होती, तर अध्यक्षस्थानी प्रमुख जिल्हा न्यायाधीश शिरीष कुमार हांडे होते. कारंजा येथे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय तसेच दिवाणी व फौजदारी वरिष्ठ न्यायालयाच्या या प्रस्तावित इमारतीला चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी प्रशासकीय मंजुरी प्रदान झाली असून कारंजा मूर्तिजापूर रोडवरील वेदांत पब्लिक स्कूल नजीकच्या प्रशस्त जागेत आकारास येणाऱ्या या न्यायालयीन इमारतीमुळे कारंजाच्या सौंदर्यात भर पडणार आहे. याप्रसंगी सर्वप्रथम नादब्रह्म संगीत अकादमीच्या वतीने स्वागत गीताने मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी न्यायमूर्ती जी ए सानप यांनी कारंजा येथील आकारास येणाऱ्या या इमारतीच्या कामाचा योग्य दर्जा कायम राखण्याची काळजी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून योग्य पद्धतीने होईल ही अपेक्षा बोलताना व्यक्त करून विधिज्ञ मंडळाने या कामाबाबत सातत्यपूर्ण केलेल्या पाठपुराव्याचे देखील त्यांनी कौतुक केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानावरून बोलताना केलेल्या प्रस्ताविकामध्ये प्रमुख जिल्हा न्यायाधीश शिरीषकुमार हांडे यांनी या इमारतीमध्ये एकूण सात कोर्ट हॉल, लोक अदालत, पोस्ट ऑफिस सुविधा, मध्यस्थी केंद्र, सुसज्ज असे वकिलांकरिता ग्रंथालय व आसन व्यवस्था या व्यतिरिक्त उपहारगृह, स्वच्छतागृह अशी सर्व सुविधायुक्त न्यायालयीन इमारतीमुळे कारंजा येथील वकिलांच्या सोयीसाठी व पक्षकार मंडळींना न्याय अधिक सुकर होण्याच्या दृष्टीने लवकरच आकारास येणार असल्याचे सांगितले. या समारंभामध्ये वाशिम जिल्हा न्यायिक अधिकारी यांचे वतीने प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश एस व्ही हांडे यांनी न्यायमूर्ती सांबरे व न्यायमूर्ती गोविंदा सानप यांचे स्वागत केले.
तसेच न्यायाधीश सांबरे यांचे कारंजा विधिज्ञ मंडळाचे वतीने ज्येष्ठ विधिज्ञ A D Deshpande, add V R Chalani यांनी कारंजाचे आराध्य दैवत नृसिंह सरस्वती स्वामी यांची प्रतिमा, शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन स्वागत केले. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे अविनाश धोंडगे, अभियंता, बांधकाम मंडळ अकोला यांनी व कारंजा विधिज्ञ मंडळाच्या वतीने ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट डी के पिंजरकर, ए खंडागळे व विधिज्ञ मंडळ अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश पाटील यांनी स्वागत केले. कार्यक्रमाचे सुरेख संचालन सौ जया भारती व ॲडव्होकेट प्रतिभा पारवे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार कारंजा तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश पाटील कानकिरड यांनी मानले. या समारंभाचे यशस्वी नियोजन करण्याकरिता कारंजा येथील सह दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर श्रीमती एस एन पुंड तसेच सहाय्यक अधीक्षक व्ही डब्ल्यू बेलखेडकर तसेच सार्व बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता वाशिम शुभम जोशी, कारंजा येथील सहकार्यकारी अभियंता प्रतीक इंगळे, न्यायालयीन कर्मचारी, कारंजा विधिज्ञ मंडळाचे सर्व पदाधिकारी व सदस्य यांनी अथक परिश्रम घेतले. याप्रसंगी मोठ्या प्रमाणात वाशिम जिल्ह्यातील वकील मंडळी, विधिज्ञ मंडळाचे पदाधिकारी, वाशिम जिल्ह्यातील न्यायिक अधिकारी, कर्मचारी तथा सार्वजनिक बांधकाम विभागाचे मान्यवर अधिकारी व निमंत्रिताची मोठ्या प्रमाणावर उपस्थित होती. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार.